टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय शिवराय, जय टायगर.
जय टायगर, जय शिवराय. बोला ना दादा, कोण बोलतोय?
हो भैया, मी फार दिवसांनी फोन करतोय तुम्हाला. <laughs>
बरं बरं, काय नेटवर्कमध्ये प्रॉब्लेम असेल दादा, बोला ना.
हा, काय नाही म्हटलं, तेच म्हटलं भैया आणि त्यांच्याशी बोलू म्हटलं. बोल.
बर.
तुमच्या कामाबद्दल बोलायचं होतं. काम चांगलं आहे, मी भरपूर व्हिडिओ बघतोय ना तुमचे.
धन्यवाद दादा, बोला.
भरपूर भरपूर व्हिडिओ लय भारी भारी आहेत. असं वाटतं किती बघावं आणि किती नाही. <laughs> तर माझा आहे ना, माझा आधी जिओचा मोबाईल नंबर होता. हे खास मी तुमचा व्हिडिओ बघण्यासाठी मोठा मोबाईल घेतला मी. आणि ते मोबाईल फोन करू म्हटलं, पण ते फोनच लागत नव्हता.
धन्यवाद धन्यवाद.
मध्ये मध्ये काही वेळेस कट होऊन जायचा, काही वेळेस लागायचा.
काय नेटवर्क प्रॉब्लेम असेल थोडं, बोला ना.
काय नाही, मग तेच म्हटलं, मग भैयांचं कामगिरीबद्दलच बोलायचं होतं. काम खूप छान आहे, खूप मनापासून आवडतं काम, चांगलं आहे. मी व्हिडिओ फार बघतो दादा, मी तुमचे भयान आवडतात मला तुमचे व्हिडिओ. नेट संपला ना, मी डायरेक्ट डाउनलोड करून ठेवतो तुमचे व्हिडिओ.
<laughs>
<laughs> किती ऐकावं असं वाटतं दादा, फार फार काम भारी आहे आपलं.
हम्म, हम्म. धन्यवाद धन्यवाद.
हा, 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 हा.
कुठून बोलतोय दादा तुम्ही?
मी मालेगाववरून बोलतोय दादा, तळवाडा म्हणून गाव आहे, खेडेगाव, मालेगाव तालुक्यामध्ये,
मालेगाव तालुका, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
बर.
हा, नाशिक जिल्ह्यावरनं, नाशिक जिल्ह्यामध्ये आलं मालेगाव तालुका. आणि मालेगाव तालुक्यामध्ये तळवाडा म्हणून खेडेगाव आहे.
तळवडा.
हा, तिथून बोलतोय मी.
बर बर.
हा, हा.
आणि नाव काय?
बाकी काय म्हणतात, तब्येत वगैरे चांगली आहे ना तुमची?
हो हो, एकदम मजात मजात, एकदम मजात.
हो. भरपूर व्हिडिओ बघितले मी आपले, ते दादांचे वाढदिवसाचे, त्यांचे बॅन बॅन व्हिडिओ बघतो मी, रोज रोज बघतो. <laughs> नेट आला ना, फक्त तेच डोळ्यामुळे तेच दिसतं, फक्त व्हिडिओ बघायचं फक्त बस.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> हा.
आणि नाव काय म्हणलं तुमचं?
रघुनाथ दगा आयरे.
रघुनाथ आयरे.
हो हो, रघुनाथ दगा आयरे.
बर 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 बर. काय काम करता आपण?
शेती करतो दादा मी.
बर बर. आपल्या स्वतःची का दुसऱ्याची?
हो, शेती. नाही नाही, घरची आहे, आहे आपली शेती, 4-5 एकर आहे.
बर
शेतीचेच काम करतो मी.
बर
आपल्या घरची शेती आहे बुवा, चांगलं आहे बुवा, पाणी वगैरे चांगलं आहे, शेती बीती चांगली आहे.
बर बर बर.
हम्म.
काय शेतामध्ये?
शेतामध्ये आता कांदे आहेत ना, उन्हाळी कांदा आहे आणि काही लाल होतं, लाल विकलं गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
लाल विकलं गेलं, आता उन्हाळी बाकी आहे अजून, त्याला अजून 2-3 पाणी लागतील त्याला.
पाणी भरपूर लागतं त्याला.
हो, पाणी चांगलं आहे आमचं. याचं पाणी आहे ना, चणकापूर धरण आहे ना,
अच्छा अच्छा.
तिथून ते कॅनल आहे ना, राळगाव कारखाना आहे ना,
हम्म, हम्म.
रावळगाव चॉकलेट कारखाना.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी तो पाट आलेला आहे ना, तिथं त्या पाटाचंच पाणी आहे आम्हाला.
अच्छा अच्छा.
हो हो, एकदम भारी.
पाणी भरपूर वाटते.
हा.
पाणी भरपूर आहे वाटते.
हो हो, पाणी चांगलं आहे दादा, पाणी चांगलं आहे.
हम्म.
फार दिवसापासून फोन करायची ट्राय करत होतो बरं का दादा, पण आज योगायोग लागला तो आज. <laughs> धन्यवाद, भयान भारी काम आहे आपलं. कामाबद्दलच फोन केला मी. काम चांगलं आहे, काहीतरी काम बघून म्हणजे व्हिडिओ बघून वाटतं बुवा दादांची दोन शब्द बोलावं बुवा असं.
हम्म, हम्म. हो ना, हो ना. काय म्हणतो बाकी?
चालेल. काय नाही, बाकी बस व्यवस्थित आहे दादा बरं का, तुमच्या आशीर्वादाने.
अच्छा. किती झाले कांदे मग आता?
चालू आहे. हा?
कांदे किती झाले?
कांदे आहे ना, 2 एकर, 2 एकर आहे ना.
हम्म, हम्म.
एक एकर लाल होतं ते काढलं गेलं.
हम्म.
आता हे 2 एकर उन्हाळी कांदे.
हम्म,
मग आता अजून जवळजवळ 2-3 पाणी घेईल बुवा ते.
हम्म.
2-3 वेळेस भरावं लागतील पाणी, मग नंतर मग संपून जाईल मग त्याचा, म्हणजे कांदाच काढणं येतो बुवा डायरेक्ट.
हम्म. हम्म, हम्म.
हां हां.
अच्छा अच्छा अच्छा. काय म्हणतो मग?
काय नाही, बस बाकी मजेत आहे एकदम.
हम्म, हम्म.
<laughs> तब्येत वगैरे एकदम व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
हम्म, हम्म. मग दुसरं काय दादा आणखीन?
काय नाही, बस मग हेच आपलीच काय शेतीची कामं असतात, शेतीची कामं करायची. आता 5ला लाईट गेली,
हम्म, हम्म.
मग आता बसलो म्हटलं मग चला म्हटलं मग आता लावून बघू म्हटलं, आता लागलं ठीक आहे, नाहीतर मग बघू म्हटलं, मग नंतर केव्हा तरी अजून टाइम भेटला तेव्हा लावू म्हटलं मग फोन.
हम्म, हम्म.
<laughs> आता बरं योगायोग मोटर बंद केली आणि लगेच मग सहज म्हणून लावून पाहिला तर लागून गेला. भारी झालं भाऊ म्हटलं, बरं झालं आता लागून गेला.
बरं.
<laughs>
आता कुठे शेतातच काय?
हो, शेतात राहायला शेतातच आहे आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
हो हो, आपलं घर वगैरे राहायला म्हणजे मळ्यातच राहतो आम्ही. आमच्या मालेगाव तालुक्यामध्ये आहे ना सर्व म्हणजे जवळजवळ म्हणजे 75% लोक मळ्यातच राहतात दादा.
हम्म, हम्म, हम्म.
हो, आमचं कसं आहे, सकाळी उठलं का लगेच काम, संध्याकाळपर्यंत काम करायचं असं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे मग सर्व शेतकरी मळ्यातच राहतात.
जास्त काम शेतातच.
हो, शेतातच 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 कामं असतात आमचे दादा.
बरं, मुलं वगैरे?
हा, नाही दादा, लग्न नाही झालेलं दादा माझं.
लग्न
नाही झालेलं आहे ना.
का बरं?
हा, नाही काय थोडा प्रॉब्लेम येतो लग्नासाठी, शेतकऱ्याला मुली देत नाही ना आता मग.
जात कास्ट कुठले?
आपली पाटील आहे.
पाटील मराठा?
हो, पाटील मराठा.
मग काय असं काय आपल्या जातीमध्ये असं काय हो? जातपात करायचं नाही हो दादा, असं काय?
नाही नाही, जातपात नाही दादा, ते कसं आहे भेटतच नाही. म्हणजे आपण कसं आहे कुठलंही करायला तयार आहे, पण ते चालेल मध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो तो.
आई वडील काय करतात?
आई वडील काय करतात?
नाही, आई वडील आहेत ना, आमची आई आहे, वडील परागंद झालेले.
वडील
परागंद झालेले
म्हणजे
म्हणजे निघून गेलेले गाव सोडून.
कस काय?
काय ते वडिलांचं ते आईचं आणि वडिलांचं जमायचं ना, ते शेती विकायचं म्हणत होते वडील.
हम्म.
मग आई म्हणे शेती नाही विकू देणार म्हणे मी, शेती विकून काय करायचं.
हम्म.
मग त्याच्यामुळे मग वडील म्हणे मग शेती नाही विकू देत तर मग मी कुठे बी निघून जाईल म्हणे.
हम्म.
मग आईने सहज बोलली, राग येत बोलली, बुवा खरंच निघून जाईल का बुवा? मग पण जा म्हणे, निघून जा म्हणे. मग खरंच निघून गेला तर गेला असतो. जवळजवळ आता 20-25 एक वर्ष झाले असतील.
हम्म.
हो.
कुठं आहे?
आणि केला दादा आम्ही, म्हणजे ते आहे ना माळकरी आहेत, सांप्रदायिक पद्धतमध्ये घुसून गेले.
हम्म हम्म
ते आम्ही भरपूर ठिकाण तपास केला, पण काही तपास लागला नाही वडिलांचा.
हम्म.
केला आम्ही तपास, पण काही नाही, तपास लागला नाही. आमच्या गावातले ते दिंडी जायची ना पायवारी पंढरपूरला, मग तिथं त्या बाबांना सांगितलं होतं, आमच्या गावातले बाबा दिंडी करतात, त्यांना सांगितलं की बुवा लागला ट्रेस तर सांगा आम्हाला म्हटलं.
हम्म. हम्म हम्म.
हो म्हणे चालेल सांगू म्हणे, पण काही लागला ट्रेस मग काय जवळजवळ आता 25 वर्ष झाले.
पोलीस पोलीस
त्याच्यामुळे मग काय ते करोनामध्ये मग आहेत काय गेले ते काय सांगता येणार नाही.
हम्म हम्म हम्म. पोलीस कंप्लेंट मध्ये काय
आणि पोलीस कंप्लेंट काही केली होती आम्ही, पण काही कारण ते तपासच लागला नाही ना.
चौकशी वगैरे काय केलं? हम्म हम्म हम्म.
त्यामुळे कोणी सांगितलं असं का बुवा इथे आहे तिथे आहे, मग माणूस केलं असतं मग काहीतरी डिपार्टमेंट वगैरे घेऊन चल, तपासच लागला नाही.
हम्म. पोलिसामार्फत चौकशी करायचं, कंप्लेंट करून चौकशी केली असते ना ते, तुम्ही कंप्लेंट केलं का नाही?
नाही, कंप्लेंट केली होती ना आम्ही.
बर, मग?
काय ते म्हणे ते आता राहिले नसतील म्हणे, ते पोलीस डिपार्टमेंटची माणसं सांगत होते म्हणे करोना होता म्हणे, चांगले चांगले गेले तर होते, बाबा कुठं असतील म्हणे. बाबांचे वय जवळजवळ माझ्या माहिती ना 70-75चा आसपास असेल आजची बरं का, आजची रनिंग
हम्म. हम्म हम्म हम्म.
आज असेल 70-75ची रनिंग असेल. त्याच्यामुळे मग ते पण सांगतायत की बुवा काही गॅरंटी नाही वाटत बाबा जगतील असं म्हणे, कारण करोनामध्ये चांगले चांगले गेले म्हणे, तेव्हा ते बाबा बेवारसे असल्यामुळे मग ते कुठं शक्य आहे का म्हणे जगणं.
हम्म.
त्याच्यामुळे मग पोलीस म्हणे जाऊ द्या म्हणे, आता लागला ट्रेस आम्हाला करू म्हणे, आमचे प्रयत्न चालूच राहतील म्हणे, जर आम्हाला कुठे भेटले दिसले तर तुम्हाला लगेच फोन करू. आमचं नाव पत्ता वगैरे सर्व दिलेलं आहे ना, आधार कार्ड वगैरे सर्व दिलेले आहे बाबांचं.
हम्म हम्म. बर बर बर. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केलं होतं तुम्ही?
आम्ही आमचं इथं वडनेर पोलीस स्टेशन येतं दादा.
तिथल्या पोलिसांनी असं बोलले का?
हां
बर, म्हणजे कोरोनामध्ये मरून गेले असेल.
हां, ते सांगतायत जर बायचान्स तुमचं नशीब म्हणे जर सापडले, जर भगवानच्या दयाखाल जर करोनामध्ये जर काही त्यांना झालं नसेल तर मग ते तुमच्या घरी सुखरूप येतील म्हणे. जर समजा बायचान्स करोनामध्ये गेले असतील, चांगल्या चांगल्यांना जवळ येऊ द्यायचे नाही म्हणे, तेव्हा तर हे बेवारशी प्रेत होतं म्हणे, त्याच्यामुळे मग कोण येऊ देईल बा जवळ असं.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे मग ते असं सांगतायत ते स्टेशनवाले, पोलीस डिपार्टमेंटचे लोक. आता बघू आता काय होतं बरं मग.
हम्म.
चालू आहे आमची तशी चौकशी चालू आहे बा.
हा?
चौकशी चालू आहे म्हटलं आमची वडिलांची.
अच्छा. हं.
बघू मग जर भेटले तर बरं आहे.
चौकशी करायचं असं नसतो दादा.
हा?
चौकशी करायचं म्हणलं.
हॅलो.
हॅलो. चालते दादा, करा तुम्ही.
हा बोला ना दादा.
भाऊ कुठे? भाऊ किती तुम्ही?
आम्ही तीन भाऊ आहेत ना.
सगळ्यांचं लग्न झालं?
हा, दोन भावांचं झालेलं आहे.
ऐकून घ्या, जातपात करायचं नाही, बघायची कुठली मुलगी करून घ्यायचं.
हा.
जातपात आपले आपलेच मुलगी आपल्या जातीची भेटावं भेटावं असा विचार नसते.
नाही चालू, नाही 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 चालू आहे.
रक्त एकच आहे म्हणल्यावर काय जातपात घेऊन करायचं एवढ्यासारखं?
नाही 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 चालू आहे दादा. हे आपल्याला दुसऱ्या जातीचीच आहे, दुसऱ्या जातीचं चालू आहे सोयरपट.
हम्म. हम्म.
बघू आता मग ते त्या माणसांवर डिपेंड, त्यांनी जर हो पडलं तर करता येईल ना आपल्याला, असं आहे ना दादा.
बरोबर. आणि असं फसवणारे पण भरपूर असतात हं, तुम्हाला करून देतो हे करतो, त्यांना पैसे वगैरे पैसे.
समोर नाही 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 दादा, मी तुमचे ते फसवणारे व्हिडिओ ते बघतो ना मी ते तुमची.
हा, तसल्या गोष्टीपासून सावध राहा.
नाही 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 तसं नाही ना, म्हणजे आमचं नातेवाईकमध्ये आलेले आहेत ना ते पोरी, त्यांना लावून करायचं आहे असं आहे दादा.
बर बर. चालेल चालेल. अशा गोष्टीमध्ये कुठे काय मदत लागल्यास सांगा, तुम्हाला मदत करू.
हो हो हो, नाही नाही दादा, मी तुमचे ते फ्रॉड कॉल आहेत ना, ते फ्रॉड कॉल भरपूर बघतो मी ते.
सावध राहा अशा गोष्टीमध्ये. हां. चालेल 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 दादा.
हे लग्नाचे फ्रॉड कॉल, त्याच्यानंतर ते काय ते नटराज पेन्सिलची भरपूर.
भरपूर भरपूर लोक.
हां, कारण मी आहे ना दादा तेच व्हिडिओ बघतो.
बर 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 बर.
<laughs> कुठं काय चाललं काय नाही ते रोज व्हिडिओ ऐकतो मी तुमचे.
खूप फ्रॉड असतात लोक.
भरपूर भरपूर तुमच्या याच्यात पण पाहिले, त्यांच्या त्या रेकॉर्डिंगमध्ये पाहिले, भरपूर व्हिडिओ कॉल येते, भरपूर येते लबाड.
भरपूर भरपूर अति मोठ्या प्रमाणात फसवतात.
हां हां, भरपूर लुटणार आहे ते.
चालते दादा, काय असेल तर कळवत जावा.
हो चालेल चालेल दादा, मी गरज पडली तर मी तुम्हाला फोन करेल मी.
धन्य धन्य.
हां चालेल चालेल.
हो चालेल चालेल, आवर्जून आवर्जून. धन्यवाद.
हो धन्यवाद. जय शिवराय, जय टायगर.
जय शिवराय, जय टायगर.
जय बरं चालेल.